हे बघा, काल राहुल सोला राहुल सोलापूर राहुल सोलापूरकरांच्या बाबतीतली माझी भूमिका मी स्पष्ट मांडली. राहुल सोलापूरकरांना मी आजच ओळखत नाही, पूर्वीपासून ओळखतो, माझे अतिशय जवळचे ते मित्र आहेत. परंतु आता राहुल सोलापूरकरनी थोडा वेळ इतिहासावर बोलणं थांबवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्यांनी सांगितलं, नंतर दिलगिरी व्यक्त केली, अनावधानानं झालं, पण शेवटी भावना दुखावल्या जातात. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज हे Maharashtra चे, देशाचं आराध्य दैवत आहे. तसं ज्या महामानवानं घटना लिहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, त्यांच्या घटनेमुळं आज आम्ही मंत्री म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय. देशाची एक उत्कृष्ट लोकशाही म्हणून जगामध्ये मानली जाते. त्यांच्याबद्दल बोलताना सुद्धा पूर्ण इतिहासाचा अभ्यास करून माहिती असेल तरच बोललं पाहिजे. म्हणजे त्यांना माहिती नाही किंवा ते अभ्यासक नाही असं म्हणत नाहीत, पण त्यांच्या वाक्यामुळं वाद निर्माण होणार नाही याची दक्षता भविष्यामध्ये त्यांनी घेतली पाहिजे. हा माझा मित्र म्हणून त्यांना प्रेमाचा सल्ला आहे.
नाही, तुमचा सल्ला बरोबर आहे, पण सरकार म्हणून ठोस भूमिका काय असणार आहे?
कारवाई त्यांच्यावर होणार का नाही? कारण दरवेळी बोलतात ते.
कारण राज्यात उद्या कोण पण उठेल आणि का- कोण पण टीका करेल आणि दिलगिरी व्यक्त करेल, हे असंच सुरू राहणार का?
त्याचं काय आता कारण नाही.
सरकारची भूमिका काय?
ज्या ज्या विषयाचं आता कारण नाही, बाबासाहेबांच्या
गरज नाही ना.
ते परत परत काढायचं आणि
पण मला मला जी माहिती आहे बघा, ते बोललेले आहे ते चुकीचंच आहे, त्याचं समर्थन कोण करत नाही. आणि म्हणून सांगितलं की इतिहासाचं त्याच्या इतिहासावर त्यांनी बोलूच नाही, आता शांत बसावं. पण मला जी त्यातली त्रोटक माहिती आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी केलेलं वक्तव्य हे निषेधार्हच आहे, पहिली गोष्ट. पण ते काहीतरी दीड महिन्यापूर्वीची त्यांची ती मुलाखत आहे असं ते स्वतः सांगतात. दीड महिन्यापूर्वीची असली तरी त्यांनी बोलावं असं नाही, त्यांनी अभ्यासच करून बोलला पाहिजे. आणि परवा आताचं पण त्यांची एक मी मुलाखत बघितली की आता परत माफी मागितली त्यांनी. मी बोलायचं आणि माफी मागायचं हे देखील योग्य नाही. या बाबतीमध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील, उपमुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील, त्यांना समज देतील किंवा कायदेशीररित्या काय करायचं असेल त्याचा निर्णय घेतील.
ती व्याख्यानं जाहीर नसतात ना, त्यामुळे ताबडतोब लक्षात येत नाही. काही ठराविक
नाही नाही दोन वर्षापूर्वी जरी बोलले असतील तरी ते चुकीचं आहे.
चुकीचंच आहे.
त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलू नये. आणि जर त्यांना अजून कुठच्या अभ्यासकाराचा अभ्यास झालेला असेल तर तो जो कोण अभ्यासक आहे त्याचं नाव त्यांनी आमच्याकडे दिलं पाहिजे ना. म्हणजे तो खोटं काहीतरी लिहितोय असा त्याचा अर्थ आहे. त्यांनी जे म्हटलेलं आहे की या या पुस्तकातनं मी रेफरन्स घेतला, त्या त्या पुस्तकातनं रेफरन्स घेतला आणि अशा पद्धतीचा रेफरन्स जर तिथे असेल तर आपण बघितला पाहिजे.
बघितलं पाहिजे, त्यांना पटला पाहिजे ना.
म्हणजे घातक आहे ना ते.
हे घातक आहे त्यांना.
रेफरन्स जर अशा कुठच्या तरी पुस्तकामध्ये असेल त्या पुस्तकावर पण.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.